नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतासह जगभरातील शेअर बाजारात भूकंप. सेन्सेक्स दोन हजार दोनशे सव्वीस अंकांनी आणि निफ्टी सातशे बेचाळीस अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांचं सोळा लाख कोटी रुपयांचं नुकसान. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा यंदाचा प्राचार्य रा कृ कणबरकर पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर यांना जाहीर. एक मार्चपासून आज अखेर Kolhapur शहरातील नालेसफाईतून पाचशे अठ्ठ्याहत्तर टन गाळाचा उठाव. प्लॅस्टिक कचऱ्याचा सर्वाधिक भरणा, नागरिकांची बेपर्वाई उघड. प्रशांत कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम वाढला. जामीन अर्जावर आता नऊ एप्रिलला होणार निर्णय. दुसरीकडे इंद्रजित सावंत यांनी अब्रू नुकसानीची नोटीस दिली कारागृहातच. आणि निरोगी आयुष्य जगणं आणि जपणं यासाठी योग्य आहार विहार आणि सकारात्मक मन आवश्यक. जागतिक आरोग्य दिनानिमित्त B News चं विशेष वृत्त.